आलिया भोगासी असावे सादर देवावरी भार घालून या मग तो कृपा निवारी साकडे एरते बापुडे कायरंक प्रस्तुत प्राप्त प्रसंगी चिंतन रूपे सेवे करता निवडलेला उच्चारलेला गायलेला अभंग वारकरी संप्रदायाच्या कलश स्थानी विराजमान असणारे देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे अधिकार संपन्न पुतळे जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबरा यांचा चार चरणाचा बहुतेकांच्या पाठांतरातला सुपरिचित अभंग सेवे करता निवडलेला गायलेला उच्चारलेला अभंग जगद्गुरु तुकोबांचा चार चरणाचा आणि या अभंगातून जगद्गुरु तुकोबरा आलेल्या सुखदुःखाला दुःखाला सामोरं जाण्यासाठी मानवी मनाला उपदेश करत असताना सांत्वन केलं आली या भोगाशी असावे सादर देवावरी भार घालूनिया या संसार रूपी सागरात सुख दुखाला सामोरे जात असताना श्री तुकोबांचं वचन आहे सुख वाट्याला आलं तरी समजून जा परमेश्वराची मर्जी आणि दुःख वाट्याला आलं तरी ते त्याच्या सत्तेनेच आलं ज्या दिवशी अशी धारणा तुमच्या अंतकरणाची होईल त्या दिवशी तुमच्या अंतकरणातलं दुःख नाहीसवहायला मदत शरीर करेल शरीराला झालेली जखम मेडिकलमधला औषध तुमचं बरे करेल पण जायगावकर हृदयाला झालेली जखम बरं करण्यासाठी ज्ञान व तुकोबाची वचन कामाला येतात हा भव रूपी सागराचा परमेश्वरावरती एकदा भाग घालून बघितल्यानंतर श्री तुकोबा म्हटलेत मग मग तो कृपा सिंधू निवारी साकडे ए रते बा पुढे कायरंक तुमच्यावरती कोणतेही प्रसंग येऊ द्या कोणतेही संकट येऊ द्या ढाली प्रमाण तुमचा सांभाळ करण्याचं सा काम परमेश्वर करेल जोपर्यंत तुम्ही या संसाराचा सर्वस्वी भारताच्यावरती घालत नाही तोपर्यंत सुखदुःखाला सामोरं जाण्याचं आणि ते सहन करण्याची ताकद परमेश्वर तुम्हाला देईलच का नाही असं सांगता येत नाही कारण त्याच ब्रीद आहे जो मज होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण या लागे शरणागता आधी शरणागती आपल्याकडनं पत्करतो आपल्याकडनं भक्ती नावाचं गोष्ट आपल्याकडनं आधी घेतो आणि मग जे आपल्या मोबदल्या जे लागेल ते आपल्याला देऊन टाकतो मग शब्द वापरला तो कृपेचा सागर आहे कृपेचा ओढा वेगळा कृपेची नदी वेगळी कृपेचा तलाव वेगळा कृपेचा सागर वेगळा सागराला मर्यादा ओलांडून चालत नाही किती आवर्षण दुष्काळ पडला तरी सागराचं पाणी कमी होत नाही आणि किती पाऊस पडला तरी सागराचं पाणी वाढत नाही जगद्गुरु तुकोब म्हटले हा जगाचा कृपेचा सागर आहे त्याला तुम्ही परमेश्वरावरती एकदा सर्वस्व बाहेर घालून बघा काय चमत्कार होतो साधकाने तुकोबाला प्रश्न विचारला आतापर्यंत आम्ही संसार रूपी सागराच्या अधीन गेलो त्याच्या

साधक आणि शेवटचा सा प्रश्न म्हणजे महाराज तुम्ही आजपासून आम्ही संसाराचा घालूया दुःख वाट्याला आलं तरी त्याला सामोरं जाण्याची ताकद परमेश्वर आम्हाला देऊन टाकेल संसार रूपी आम्हाला बाहेर काढेल अज्ञान रूपी अंधकारात दूर करेल ज्ञानाचा प्रकाश टाकेल चांगल्या सन्मार्गाला लावेल आमचं कल्याण करेल परमेश्वर पण त्याच्यासाठी आम्हाला काय करावं लागेल

तुमचं दुःख कमी करण्यासाठी कारणीभूत ठरत अभंग करता निवडण्याचं कीर्तन सेवा आयोजित केली सगळ्याला जरी ज्ञात असलं थोडस इको कमी करा तरी सांगणं माझं आद्य कर्तव्य न्यायानं पुण्यभूमी पावन क्षेत्र आपल्या जायगाव नावाच्या नगरीमध्ये कैलासवाशी किसन ईश्वर थोरात या बाबांचं प्रथम पुण्यस्मरण म्हणा किंवा प्रथम वर्ष श्राद्ध म्हणा त्यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाच्या निमित्तानं प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं त्यांच्या पश्चात असणाऱ्या त्यांच्या अर्धांगिनी श्रीमती अलकाताई किसन थोरात आणि त्यांचे दोनही चिरंजीव श्रीमान शशिकांतजी किसन थोरात आणि त्यांचे दुसरे बंधुराज प्रवीणजी किसन थोरात त्यांच्या कन्या सुधाताई दोन सुना आणि चार नातवंडे असा हा भला मोठा थोरात परिवार आणि या परिवारातून आदरणीय बाबांना जाऊन तिथीनुसार आज एक वर्ष सत्तर वर्ष पूर्ण झालं परमेश्वराने त्यांना मृत्यूलोक नावाच्या नगरीत राहायला मुभा दिली संधी दिली सवलत दिली आणि इतकी कर्तव्यता पूर्ण झाल्यानंतर कर्तृत्व सिद्ध झाल्यानंतर शहाणी माणसं जास्त दिवस इथं राहत नाही आज जायगावकर ग्रामस्थ कदाचित बाबांच्या जाण्याला मरण म्हणत असेल पण आजचं यादव महाराजाचं कीर्तन त्याला मरण म्हणणार नसून त्यांच्या प्रवासाचा मरण म्हणता येणार नाही सामान्य लोकांच्या दृष्टिकोनातनं हे मरण आहे पण साधू संतांच्या दृष्टिकोनातनं देवाच्या दृष्टिकोनातनं पाहिलं तर ते मरण नसून प्रवासाचा पूर्ण विराम आहे लोकाला कदाचित गुरु बाबा विचारलं तुम्ही आला कशासाठी तर प्रत्येकाची मत मतांतर वेगळी येतील कोणी म्हणाल कीर्तन ऐकायला आलो कोणी म्हणाल फुलं टाकायला आलो कोणी म्हणाल भेटी घ्यायला आलो कोणी म्हणाल जेवायला आलो कोणी म्हणाल टाइमपास म्हणून आलो कोणी म्हणाल पूर्बुवा कसा दिसतो बघायला आलो कोणी म्हणाल गायन ऐकायला आलो कोणी म्हणाल पखावज ऐकायला आलो मतं म्हणतात तर वेगळी पण अंतिम उत्तर एकच आहे इथं आला ते माघारी जाण्यासाठी तसं मृत्यूलोक नावाच्या नगरी जन्माला आलाला जीव आला कशासाठी त्याचं एकमेव उत्तर आहे पाठीमागं जाण्यासाठी बरीचशी प्रमाणन अभंगन ओव्या तुमचं तोंडपट आहे माझा फेटा काढून जरी बसलेल्या लोकाला घातला तरी ते दोन तीन तास कीर्तन करतील वर्ष श्राद्धावर एवढी ओव्या ना अभंगन प्रमाणन गाणी कीर्तनन अभंगन तुमचं झालं त्याच्यामुळे ते परत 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 परत, परत ते सांगून मी तुमचा वेळ घालवणार नाही पण बाबांचं थोरात परिवारातनं जाणं हा त्यांचं मरण नसून प्रवासाचा पूर्ण विराम आहे आजच्या तिथीला गेल्या वर्षी थोरात परिवाराच्या दारामध्ये अंगणामध्ये जमलेली गर्दी ही केवळ बाबांच्या जाण्यामुळे जमा झालेली गर्दी होती परिवारासाठी खास्ता खारणारा बाप या परिवारातून निघून गेला परिवारासाठी झटणारा बाप या परिवारातून निघून गेला माणसं बसलेली म्हणतील बुवा चीन देशाला पाठीमाग टाकले भारतानं आणि जगाच्या पाठीवर एक नंबर झालाय भारत लोकसंख्येत मग एवढ्या एकशे पस्तीस कोटी लोकांतन एक माणूस गेल्यावर काय बिघडत का तर याच उत्तर ऐकून जावा एकशे पस्तीस कोटी लोकांतन एक माणूस गेल्यावर बिघडत काय नाही पण त्या माणसाची भर भरून काढणारा दुसरा जीव जगाच्या पाठीवर पुन्हा जन्माला येत नाही म्हणून डोळ्यात गेलेली माणसं थोडी माघारी येतात माघारी येत नसतात लाईफ इज नॉट वन्स मोर आहे तोपर्यंतच माणसाचे आयुष्य माणसं सहज म्हणतात ना काल चांगला होतो रात्री आम्ही सोबत जेवलो सकाळी आम्ही सोबत चहा पिलो काय झालं आकस्मिक निधना शब्द तुम्ही सगळ्यांनी वाचला असेल धनाच्या आधी गेलेला एका गोष्टीच्या पाठीमागात ठेवले तू का आणि धनासाठी घेते प्राण धन मिळवण्यासाठी जी लोक एकमेकाचा जीव घेण्यासाठी तयार होतात तो संपत्ती जमा करणारा पुंजी जमा करणारा जीव जगोदृतो म्हटले एक दिवशी धनापासून अलिप्त होतो आणि मग गावातली लोक बॅनरवरती नाव टाकतात खालेलतात त्यांचा आकस्मिक निधन झालं निधन शब्दाचा अर्थ धनापासून अलिप्त झाले तसा या सागरातून त्यांचं जाणं कदाचित तुम्हाला मरण वाटेल पण त्यांच्या दृष्टिकोनातून एका आजच्या दिवशी आत्मा मुक्त होणार आहे लग्न मुहूर्तावरती करणारा माणूस गाडी मुहूर्तावरती घेणारा माणूस कपडे मुहूर्तावरती खरेदी करायला जाणारा माणूस व्यवसायाची सुरुवात मुहूर्तावरती सुरू करणारा माणूस पण मुहूर्त न बघता जन्माला आला आणि मुहूर्त न बघताच मरूनही गेला हे माणसाच्या जन्माचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा तू नगर का वतन जान आहे स्वर तू काया नगर का सौदागर तुम्ही आपण पे जान नाही कर्नाटक प्रांतामध्ये हुकेरी नावाचं गाव आहे तिथं हिंदू मुस्लिम लो, लोकांच्या ऐक्याचं प्रतीक गैबुली देवाच्या ऊर्षानिमित्त कीर्तनाला गेलो त्या कीर्तन झाल्यावर कवालीचा कार्यक्रम होता ते कवाली म्हणणारी लोक मुस्लिम समाजाची लोक माईक मधून म्हणत होती क्या की आया बंदा क्याय गा दो दिन की जिंदगी हे विचारलं म्हणलं वर्षाचा कीर्तनकार झालो मी तरी तुम्ही म्हणताय दोन दिवसाची जिंदगी दोन दिवसाची काय भानगड आहे त्या माणसानं दिलं उत्तर अभंगात घेऊन येते ते म्हणले बाबा तुमचा अभ्यास कमी आहे दोन दिवसाची जिंदगीच उत्तर एकच आहे एक, एक सुखाचा दिवस आहे आणि दुसरा दुःखाचा दिवस आहे याच्या पलीकडे तिसरा दिवस नाही या दोन दिवसाच्या व्यतिरिक्त माणसाचं जीवन नाही एक तर सुख वाट्याला येईल नाही तर दुःख वाट्याला येईल जगद्गुरु तुकोब म्हटले हे वाट्याला येणारी मानसिकता तयार ठेवा आणि त्याला जा सामोरं देवावरी देवावर घालून या कारण त्याला म्हणले काय आधी रचना आहे आणि मग माणसाला त्याच्यावरनं वाटचाल करावी लागते हे कळते ना माझं वाक्य तुम्हाला जायगाव गावात राहणारा एखादा माणूस कदाचित जर रेल्वेनं प्रवास करत असला लोणंद वरून पुण्याला जाणारी रेल्वे गाडी लोणंद स्टेशनवरती बसला पुण्याला निघाला जसा रेल्वेचा रुळ आधी अंतरला त्याच्यावरूनच रेल्वे चालवावी लागते त्याला ट्रॅक म्हणतात जर शहाना ड्रायव्हर निघाला तो जर म्हणला शिरवळ मार्गे आपण पुण्यात उतरू ट्राफिक मुळ जमल का बोला किती शहाणा ड्रायव्हर असला आणि किती हुशार असला तरी शिरवळ मार्गे त्याला गाडी चालवता येणार नाही त्याला कारण आहे रेल्वे रुळाच्या आधी नाही आता याच्या पुढचं वाक्य आहे का जशी रेल्वे गाडी अंथरलेल्या रोळाच्या अधीन आहे तसा हा देह प्रारब्धाच्या अधीन आहे देह आय तार्नो तुकोबाची नामदेवरायांची प्रमाण तुम्ही सहज म्हणताल पण विसोबा खेचर नावाचे एक संत होऊन गेले त्या विसोबा खेचराने एक सहा चरणाचा अभंग लिहिलाय घरी गेल्यावर तो सर्च करा अभ्यास करा एका चरणामध्ये चार टप्पे केले तात्या त्याला चौ अभंग म्हणतात आपले माणसं विसोबा केचरा आजच्या अभंगाला अनुसरून एक प्रमाण देऊन ठेवलं काय जे जे लिहिले प्रारबी प्रारबी ते नाचुके काय करताना वाढवायचंय

अधत्य मूलानि नुसंततानि कर्मानुबंधीनी मनुष्य लोके किंवा नामदेव रायचं सुप्रसिद्ध प्रमाण आहे नामामने कर्मरेखा देवाadika चुकेना जगाचा मालक सातव्या अवतारातला प्रभू रामचंद्र नीट ऐका हे थोरात परिवाराच्या मनातल्या प्रश्नाचं उत्तराचे कीर्तनात मिळणार आहे वाटत असेल आमच्या बाबांनाच देव का घेऊन गेला त्याचं उत्तर आहे न कळे पुढील होणार भूत भविष्य वर्तमान हे कुणाला कळत नसतं जे लिहिलं प्रारब्धात ते घडत सातव्या अवतारात जगाचा मालक होता सगळ्याला ठाऊक त्या जगाच्या मालकानं झाडाच्या आड लपून वाल्याला बाण मारून त्याचा खात्मा केला बरं का तात्या झाडाच्या आड पाल्यातनं बाण मारला होता जगाच्या मालकानं प्रभू रामचंद्र त्यांचं नाव वाली मारून टाकला त्या वालीला एक पुत्र होता त्याचं नाव होतं अंगद एवढा ताकदवान अंगद आणि एवढा ताकदवाना वाली ज्या वालीनं रावणाला बगलात घेऊन समुद्राच्या तीन आंघोळी केल्या वाली, वाली सामान्य असेल का बोला सामान्य वाली नव्हता त्याचा खात्मा जगाच्या मालकाने झाडाच्या आड लपून बाण मारून के केला भगवान अंधेर नामा म्हणे कर्म रेखा कुणाला चुके ना देवा का चुके ना तुम्हाला वाटत असेल महाराज असला म्हणजे त्याची पाप माफ गायक असला म्हणजे त्याची माफ त्यानं केलेली पाप मा वाजवणार असला म्हणजे त्यानं किती पाप करू दे त्याची सगळी केली आदल्या जन्मात जगाच्या मालकानं झाडा मारून त्याचा खात्मा केला जगाच्या मालकानं चित्रगुप्ताच्या वेळी त्याची नोंद केली पुढच्या अवतारात जगाचा मालक भगवान श्रीकृष्ण झाला आणि ज्यानं वाल्याला मारलं त्याला व्याधी केला पारधी केला गुरु बाबा आदल्या अवतारात ये न बाणानं वाली मारला आणि पुढच्या अवतारात व्याध्यानं भगवान श्रीकृष्णाचा काटा काढला एवढं कशासाठी चुकत नसेल तर तुम्हाला असं वाटतं का जीवाला चुकत असेल जीवालाही चुकत नाही त्याच्यासाठी प्रमाण आहे एरते पामर जीव किती एथ नाही उरो आले अवतार आणि एरते पामर जीव किती कितीतरी उदाहरण प्रमाण तुम्हाला पाठ आहे आम्ही करायचं काय महाराज आम्ही काही करायचं नाही पुढं भविष्यात वाट्याला येणार आहे त्याला क्रियमान म्हणतात भूतकाळात घडून गेलं त्याला संचित म्हणतात आणि प्रारब्ध आता चालू वर्तमान काळात जे आमच्या वाट्याला येत त्याला प्रारब्ध म्हणायचं गटाचे रूप आगळे प्रत्येकाचे दैव वेगळे तुझ्या विनाते कोना नकडे, मुखी कुणाच्या पडते लोनी कुणामुखी अंगा तू वेडा कुंभार विठ्ठला तू वेडा कुंभार फिर त्याचा का मातीला

दैव जात दुःखी भरता दोषना कुनाचा, कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष कुनाचा, कुणाचा दोन क्यांची होते सागरात भेट एक लाट तोडी दोघा कुणा नाही गा क्षणिक देवी आहे बाळा वेळ मानवाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कुणाचा बस आता आम्हाला कळून चुकलं बुवा आम्ही आमचं कर्तव्य करत राहायचं आम्ही आमच्या कर्माशी प्रामाणिक राहायचं अजिबात होत नाहीतर दहावी बारावी बापानं पल्सर गाडी घेऊन दिली हट्ट पूर्ण केला शास्त्र सांगतं तीन हट्ट पूर्ण करायचे राजहट्ट बालहट्ट हट्ट हट। लेखाचा हट्ट बापान पल्सर गाडी घेऊन दिली होणारा सारिकी बुद्धी कर्म रेखा प्रकटे ते अजिबात चुकणार नाही तुम्ही किती प्रयत्न करा लाख रुपयाची पल्सर गाडी पोरानं चालवायला सुरुवात केली असं वाटत होत त्याला आपण गाडी नाही चालवत मग विमानच चालवतो की काय गावातल्या लोकांनी सहन केलं बघा बर का भाऊ आणि मग आठवड्यानं पाटील दहा पंधरा लोकांना घेऊन आले राम भाऊ पोराला समजावून सांग एक दिवस अशी वेळ पोत्यात घालून आणावं लागल पूर्ग बाप थर झालं पाटील गाडी घेऊन दिली हेलिकॉप्टर घेऊन दिलं पोराला पण झालं काय पाटील ते पोरग सावकाश गाडी चालवतो गाडी लागली त्याची की शंभरच्या वर स्पीड घालवत त्याला समजून सांग बापानं माफी मागितली निघून गेलं सगळं गाव आणि पोरगा शाळेत नाला सगळं सहन केलं बापानं जे लिहिलं ते घडले घडल्याशिवाय राहत नाही पूर्ग दारातून हात पाऊल टाकला होता पूर्ण हातपाय धुतले होते अभ्यासाला बसलो होतो दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळेत चाललं होतं बापानं चावी लपून ठेवली हो होती कुठे गेली पल्सरची चावी मला माहिती नाही आई कुठे गेली पल्सरची चावी मला माहिती आर ला नाही आरडाओरड करायला मग चावी काढली आणि हातावर टेकवली हो आणि एक हात धरला इकडे अख्ख गाव जमा झालं होतं काल दुपारी आपल्या घरी काय झालं बाबा लाज वाटायला पाहिजे तुला एका खांबावर द्वारका आहे पंचवीस एकर बाग आहेस तू उसाचा अरे नवसानं झाला सता नवसानं कुणाकडे बघायचं आम्ही काय कमी जास्त झालं तर झालं काय बाबा शंभरच्या वीस वर गाडीचं चा स्पीड चालवतो लय का जीवाची तमा बाळ सरकारसाठी तू आकडा आहेस